आपलं नाव काय आणि आपण जे लिंबू आणले ते कुठून आणले आणि किती आणले?
मी मी महादेव कल्लाप्पा चेंडके, संगदेरीवरनं निंबू आणलो, दक्षिण सोलापूर संगदेरी. राहायला जवळ मी कमीत कमी आता सात आठ वर्ष झालं निंबू घालतो. आणि कमीत कमी बाजार चांगला भेटतोय आम्हाला. जवळ मार्केट असल्यामुळं आम्ही लवकर निंबू इथं आणतो. आणि
आता ही जी तुमची बाग आहे ती किती एकरात आहे?
आता आमच्या एक एकरमध्ये दीडशे झाडं आहेत आता सध्या. अजून आमचं वाढवाचा विचार आहे निंबूचं.
त्याचं व्यवस्थापन कसं करत असतं बागेचं? त्याच्यावर रोगराई आली तर काय करतात?
रोगराई काय नाही, आम्ही गावकात घालतो शेळीचं लेंडी म्हणजे म्हशीचं असं हे वापरतो. बाकीचं खात काय वापरत नाही जास्त आम्ही. आणि निंबू चांगला आहे उत्पन्न. आणि यंदा आम्ही थोडं बहुत अजून वाढवणार आहे. यंदा
किती महिने तोड चालू असेल दरवर्षी?
वर्षातनं सारखा चालू असते, दोन तीन भार लागतंय, ते दोन तीन भारात थोडं पैसे होऊन जात आहे चांगलं.
आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे तर मग कसा
उन्हाळ्याला कसं आहे, पाणी जास्त लागतंय. आमच्या भागात पाणी कमी असल्यामुळं त्यामुळं निंबू बारीक येत आहे साईज, त्यामुळं आम्हाला बाजार चांगला भेटत नाही. निंबू जरा आता सध्या चांगला आहे बाजार, अकराशे बाराशे हजार पर्यंत, आठशे आता सध्या बाजार चांगला आहे.
आता तुम्ही अं, किती रुपयापर्यंत विकले आता?
म्हणजे साधारण आता शंभर ते एकशे वीस तीस असं रेट चाललाय आता सध्या किलो.
किती फायदा झाला तुम्हाला तरी?
हाय फायदा होतोय, चांगलं होतंय. एकराला एक अंदाज वर्षाला आम्हाला दीड दोन लाख रुपये होतंय.
तरी किती अंदाज? काय शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकरी करावं निंबू चांगला आहे. निंबू हे पीक खात नाही का नाही, व्यवस्थित म्हणजे चांगला आहे निंबू. सगळ्या पिकात निंबू छान आहे, उत्पन्न छान बी निघतंय. आणि शेतकरी हे करावं, आमचं बी ते शेतकऱ्याला चांगली हे करावं, आमचं विनंती.